पण सगळे हनुमान जन्मस्थान अंजनेरी पर्वत विकासासाठी आम्ही 3.5 ते 4 वर्षापासून प्रयत्न करतोय. त्याच्या संदर्भातच आपण आज चर्चा करणार आहे. मी लाखो हनुमान भक्तांच्या वतीने मी प्रशांत शशिकांत गडाख, हनुमान जन्मस्थान संस्था यांच्यातर्फे हनुमान जन्मस्थानाच्या मंदिर विकासासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याच संदर्भात आपण सगळे आता इथून पुढं या विषयावरती बोलत आहे. सगळ्यात पहिला मुद्दा आमचा, देवेंद्र फडणवीस हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती चादर घेऊन झोपले का? का बरं? कारण की त्यांनी आजपर्यंत कुठल्याच हनुमान जन्मस्थानाच्या बद्दल, हनुमान जन्मस्थानाच्या मंदिर विकासाबद्दल कुठल्याच बाबतीत चर्चा केली नाही किंवा कुठल्याच मुद्द्यावरती आजपर्यंत बोलले नाही. आमचे 100पेक्षा जास्त पत्रव्यवहार झाले त्यांच्यासोबत. त्याच्यानंतर आजपर्यंत खूप वेळेस त्यांना समक्ष जाऊन भेटलोय, उडवडीचे उत्तर दिले त्यांनी. हे म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सरळ सरळ फसवणूक आहे त्यांची. डायरेक्ट हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्याला म्हणजे तथ्य नाही, फक्त येतात बोलताय आम्ही हिंदू आहे आणि आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करतोय. सरळ सरळ दिसतोय का देवेंद्र फडणवीसांचाच या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती विरोध आहे. सरळ सरळ देवेंद्र फडणवीसांनी नाशिक दत्तक घेतला आहे तर नाशिकमध्ये हनुमान जन्मस्थान येत नाही का? देवेंद्र फडणवीस प्रत्येक वेळेस सांगता का आम्ही नाशिक दत्तक घेतलेले आहे, नाशिक दत्तक घेतलेले आहे, नाशिकमध्ये हनुमान जन्मस्थान येत नाही का? निवडणुकीलाच फक्त यांना नाशिकमध्ये हिंदुत्व दिसतंय, हनुमान जन्मस्थान दिसतंय. हिंदुत्व जर का हिंदुत्वाच्या बद्दल तुम्ही बोलताय ना, तर हिंदुत्वाचाच मुद्दा आहे हनुमान जन्मस्थान. जसं अयोध्या राम मंदिर झालं ना, तसं हनुमान जन्मस्थानाचा मुद्दा हा हिंदुत्वाचाच मुद्दा आहे. याच्यावरती त्यांनी चर्चा केली पाहिजे, याच्यावरती बोलले पाहिजे त्यांनी. तर कुंभमेळा तोंडावर आला असताना हनुमान जन्मस्थानाकडे महाराष्ट्र शासनाचं जाणून बुजून दुर्लक्ष, जाणून बुजूनच दुर्लक्ष करताय. आजपर्यंत एवढे काम चालू आहे आता सध्या, कमीत कमी आज आम्ही लाखो हनुमान भक्त हनुमान जन्मस्थानाचं मंदिर बनण्यासाठी प्रयत्न करतोय, पण आजपर्यंत कुठलाही त्यांच्याकडून फीडबॅक आला नाही किंवा कुठलाही त्यांच्याकडून डॉक्युमेंट्स आले नाही किंवा आम्ही पण त्यांना समक्ष जाऊन भेटलो, समक्ष जाऊन भेटल्यानंतर सुद्धा त्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही आणि कुठल्याही प्रकारचा हनुमान जन्मस्थानाच्या विकासाबद्दल बोलत नाही आहे. फक्त येता सांगून जाता आम्ही हिंदू आहे, आम्ही हनुमान जन्म म्हणजे हिंदू आहे, आम्ही धार्मिक आहे, म्हणजे असं फक्त बोलताय, वर्बली बोलताय, पण कुठल्याच प्रकारचं आजपर्यंत त्यांनी वक्तव्य केलं नाही हनुमान जन्मस्थानाच्या बद्दल किंवा हनुमानाचं मंदिर बांधव किंवा तिथं जायचं सुखसुविधा नाही, यार रस्ता नाही तिथं जाण्यासाठी. याला लाजा वाटल्या पाहिजे या सरकारला. रस्ता सुद्धा केलेला नाही तिथं, रस्ता तर जाऊ द्या, तिथं कुठलीच सोय नाही. आज तिथं जर का म्हणजे कुठलीही दुर्घटना झाली तर त्या दुर्घटनेवर लक्ष देणार कोण? वरती गेलेले एखादा म्हातारा माणूस वरती गेला तर त्याला खाली उतरून येता येणार नाही. अशी खूप म्हणजे खूप गोष्टी तिथं. मंदिराची सोय, मंदिराची म्हणजे मंदिर पण सुसोयी म्हणजे व्यवस्थित नाही, मंदिर पण म्हणजे चांगल्या याच्यात नाही. आता कोणी कुठून येतं संकटमोचन म्हणून घेतं. ही संकटमोचन ही पदवी ही कोणाला म्हणजे ऐरागैरा माणसाला द्यायचं कामा नाही, कारण ही देवाची उपमा आहे, ही देवालाच दिली पाहिजे.
कारण की देवाची उपमा आहे, म्हणजे कोणाला माझ्यासारख्या माणसाला पण किंवा कुठल्याही सामान्य माणसाला ही देवाची उपमा देता कामा नये. देवाची उपमा देवालाच दिली पाहिजे. संकटमोचन ही उपमा आयऱ्या गायऱ्या माणसाला देता कामा नये. याला लाखो हनुमान भक्तांचा विरोध आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हनुमान जन्मस्थानाचा आव्हान करतो की लाखो हनुमान भक्त, जर का हे सरकार काम करणार नसेल तर लाखो हनुमान भक्त एकत्र येऊन आपण सगळे हे काम करू. कारण की हे सरकार खूप सरकारने म्हणजे लक्ष देणंच बंद करून टाकलेलं आहे. फक्त येणार इलेक्शनच्या टायमिंगला आम्ही हिंदू आहे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती चर्चा करणार, पण कुठलंच म्हणजे हिंदुत्वाच्या याच्यावर कुठलंच कामच केलेलं नाही आजपर्यंत. आणि हिंदुत्वाचा जर का रामाचा मुद्दा जर का हिंदुत्वाचा, हनुमानाचा मुद्दा हिंदुत्वाचा नाहीये का? सरळ सरळ ही लोकांची फसवणूक आहे direct. America, Canada, Trinidad, Tobago, Unani, Australia, Malaysia, Sri Lanka, Nepal, Pakistan सारख्या देशामध्ये सुद्धा हनुमानाचे मंदिरं बनलेले मोठे मोठे. हनुमानाच्या मंदिराचा पाकिस्तानने तर नॅशनल हेरिटेज साईट म्हणून हनुमानाच्या मंदिराला घोषणा केलेली आहे. अमेरिकामध्ये तीन 100-100 फुटाचे म्हणजे मोठे मोठे पुतळे हनुमानाचे उभे झालेले आहे. खूप मोठे मोठे मंदिरे बनलेले बाहेरच्या देशांमध्ये. आपल्या सरकारला लाज वाटली पाहिजे की हनुमान जन्मस्थानाच्या मंदिर बनण्यासाठी जागा द्यायला सुद्धा तयार नाही. या नालायक सरकारला लाज वाटली पाहिजे डायरेक्ट. मी सर्व भक्तांच्या वतीने हनुमंतरायाकडे प्रार्थना करतो की मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी देवो व त्यांच्याकडून हे विकास कार्य करून घेवो, ही हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण समक्ष भेटून सुद्धा उडवडीचे उत्तर आहे, पत्रव्यवहार करून सुद्धा उडवडीचे उत्तर आहे. महाराष्ट्र सरकार लक्षच देत नाही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, फक्त निवडणुकीपुरतंच बोलताय का नाही आम्ही हिंदू आहे, आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे किंवा आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काम करतोय, पण कुठल्याच प्रकारचं काम करत नाही. माझे सगळ्या पत्रकार बंधू भगिनींना हात जोडून विनंती आहे की हनुमान जन्मस्थानाच्या कार्यात तुमच्याकडून सहकार्य पाहिजे. मला हा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठीच आम्ही पत्रकार परिषद घेतो, बाकी आमचा कुठलाच मुद्दा नाही.
तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा.
तुमची मुख्य जी मागणी आहे ती काय ते सांगा.
हनुमान मंदिर महाराष्ट्र शासनाने हनुमान मंदिर बनण्यासाठी लक्ष घातलं पाहिजे, खास करून
नाही, लक्ष घातलं पाहिजे म्हणजे काय करायचं असं स्पेसिफिक सांगा, काय द्यायला पाहिजे, जागा हवी.
नाही जागा हवी मंदिरासाठी. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, देवेंद्र फडणवीसांना आम्ही कमीत कमी 100 पत्र पाठवलेले, त्यांच्याकडे माझ्याकडे त्यांच्यात ई नंबर पडलेले. मागच्याच वेळेस तुम्हाला सगळ्यांना दाखवलं मी का सगळ्या पत्रांचा माझ्याकडे फॉलोअप आहे. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांना समक्ष जाऊन पण भेटलेले, उडवडीचे उत्तर देतात ते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असे उडवडीचे उत्तर दिले पाहिजे का हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती?
सध्या कोणाच्या ताब्यात ती जागा?
सध्याचं जे मंदिर आहे
हा,
कोणाच्या ताब्यात
ती ती जागा कोणाच्या ताब्यात आहे?
फॉरेस्टच्या ताब्यात येते, ते कोणाच्याच ताब्यात नाही, वन विभागाच्या ताब्यात येते, वन विभागाच्या ताब्यात आहे.
वन विभागाच्या ताब्यात आहे. बरं,
साहेब, ऑलरेडी ही फॉरेस्टची प्रोसेस आहे. जस्ट मी तुम्हाला सांगतो, हे फॉरेस्टकडे आम्ही ऑलरेडी प्रस्ताव दिलेला आहे. हा पूर्ण प्रस्ताव आहे फॉरेस्टकडे. त्याची सेंट्रल गव्हर्नमेंटला मिटिंग पण झालेली आहे, दिल्लीला पण मिटिंग झालेली आहे. या संदर्भात मान्य केलेलं आहे.
फॉरेस्टनी जागा द्यायचं मान्य केलं.
फॉरेस्टकडे रेकॉर्डिंग पण आहे आमच्यावाला. त्यांनी ऑलरेडी जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्याच्या मिटिंगा नागपूरला होत असतात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, त्या नागपूरला मिटिंगा पण झालेल्या आहेत. फॉरेस्टने आम्हाला जागा देण्यासाठी पण परमिशन दिलेली आहे, पण काही परमिशन महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे अडकलेले आहे.
ओके.
ऑलरेडी म्हणजे PM ऑफिसने मिनिस्ट्री ऑफ टुरिझम आहे ना इंडिया गव्हर्नमेंटचं, त्यांनी आम्हाला प्रसाद स्कीम मध्ये घेतलेले आहे.
प्रसाद
प्रसाद स्कीम मध्ये फक्त मोठ्या मंदिरांचा समावेश होतो, जसा 12 ज्योतिर्लिंग आहे किंवा केदारनाथ आहे, राम मंदिर सुद्धा प्रसाद स्कीम मधूनच बनलेले आहे. अशा प्रसाद स्कीम मध्ये गव्हर्नमेंटनी हनुमान जन्मस्थानाला घेतलेले आहे, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये सपोर्ट करत नाही. महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून जे आम्हाला पाहिजे ना, जी मदत किंवा मुख्यमंत्र्यांकडून फक्त दोनच मला परमिशन पाहिजे, त्या परमिशनसाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांना 3.5 वर्षापासून वेळ नाही. अंजनेरीचे जे वन हक्क दावा ना, FRA कायदा, त्याचीच मला त्यांच्याकडून परमिशन पाहिजे. त्यांनी कलेक्टरला आदेश काढावा आणि त्याच्यानुसार मला परमिशन भेटण्यात येते. पण मुख्यमंत्र्यांना येण्यासाठी वेळ नाहीये आणि त्याच्यावरती कलेक्टरांसोबत बोलण्यासाठी सुद्धा वेळ नाही. वन विभागाकडनं सुद्धा ही पूर्ण फाईलच त्यांना दिलेली आणि ऑलरेडी परवेश पोर्टलला 3 वेळेस जागा मागणीसाठी प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि तिन्ही वेळेस मीटिंग झाल्यानंतर वन विभागाने सांगितलं की तुम्हाला 1.82 लिहून घ्या तुम्ही लागल्यास तर 1.82 हेक्टर जागा द्यायला आम्ही रेडी.
पाठवली. मग हे मुद्दे सांगा तुम्ही.
फक्त मंदिरासाठी 1.82 हेक्टर जागा मंदिरासाठी द्यायला रेडी.
बरं, ती त्यांनी तुम्हाला परमिशन दिली आहे त्या ज्या मूळ मंदिराचं जिथे आहे त्याच्याच आसपासची आणि ते मंदिर आहे तेवढी सगळी का?
तेवढी सगळी मंदिर आहे ना, मंदिराच्या आजूबाजूची तेवढी जागा 1.82 हेक्टर म्हणजे टोटल 4.5 एकर जागा द्यायला रेडी आहे.
मंदिरात किती जागेवरती आहे? बरं, मंदिरात किती जागेवरती आहे?
मंदिर आता ऑलमोस्ट 10 बाय 10च्या जागेमध्ये,
बरं, म्हणजे अत्यंत छोट्या जागेवरती आहे. आणि त्या म्हणजे जे आपलं वरचं मंदिर तेच म्हणताय तुम्ही, बरोबर ना?
घुसायला पण जागा नाही. वरचं मंदिर डायरेक्ट टॉपचं मंदिर,
गडाच्या वरचं जे मंदिर आहे ते त्या संदर्भातच तुम्ही हे बोलताय.
हा डायरेक्ट वरचं एकदम टॉपचं मंदिर,
आणि मग तिथे तुम्हाला हे 1.82 एकर जागा द्यायला त्यांनी तयारी दाखवलेली आहे.
हा 1.82 हेक्टर. महाराष्ट्रातलं सोडून द्या, नाशिक मधल्या सगळ्या साधू संतांना भेटलेलो आहे. सगळ्या साधू संतांना माझे नाव पण माहिती आहे. मी त्यांना भेटून चर्चा केली की आपण सगळे एकत्र येऊ, एकत्र येऊन हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी कार्य करू. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला आमचंच काम उरकत नाही, तू त्या कामात लक्ष घाल, तुम्ही सगळे, तुम्ही यंग लोक आहे, तुम्ही सगळे त्या कामात लक्ष घाला आणि ते काम पुढे नाही, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. फक्त बरोबर म्हणून फायदा नाही, सोबत उभं राहणं किंवा चर्चा करणं याच्यासाठी सगळ्या लोकांनी यायला पाहिजे ना, यायला कोणीच तयार नाही साहेब.
1.82 एकर जागा द्यायला तयार आहे, पण तरी सुद्धा शासनाकडनं कुठली परमिशन मिळाली नाही ते सांगा.
महाराष्ट्र शासनाकडून दुर्लक्ष आहे.
नाही, दुर्लक्ष म्हणजे ते परत सांगा, कुठली कुठली परमिशन नाही मिळाली?
FRA फक्त वन हक्क कायद्याचीच परमिशन बाकी, त्याच्यासाठी आम्हाला मुख्यमंत्र्यांची गरज आहे, पण मुख्यमंत्र्यांना त्याविषयी चर्चा करायलाच वेळ नाही.
ठीक आहे.
गावातल्या लोकांचा तर काही विरोध नाही, कारण गावातल्यांना मी सगळ्यांना डायरेक्ट गावात जाऊन ग्रामसभेमध्ये मी सगळ्यांना सांगितलं होतं की आपण सगळे हे सगळे मिळून एकत्र काम करू. आणि ग्रामपंचायतीला मी सांगितलं पण का 4 लोक मला कोणी पण द्या, 4 लोकांना मी संस्थेत सुद्धा घेतो, आपण सगळे मिळून हे काम पुढे नेऊ. पण गावातले ते 4 लोकच अजून डिसाईड झालेले नाही का कोणते 4 लोक येतील किंवा काय झालं, ते त्यांच्या त्यांच्यात चालू आहे इंटरनली. काय वन विभागाची जागा असल्यामुळे गावकऱ्यांना सुद्धा तिथे जाण्यासाठी परमिशन लागते.
त्यांनी त्यांच्यावर.